नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत बऱ्याचशा महिला आता मे महिन्याचा हप्ता केव्हा येणार आहे याची वाट पाहत आहे आणि सरकारने पण आपल्या जीआरच्या माध्यमातून सांगितलेलं होतं तर मे महिन्याचा हप्ता लवकरात लवकर म्हणजे मेच्या शेवटी शेवटी या सर्वच महिलांच्या खात्यामध्ये पाठवून द्यायचा. तर आता लाडक्या बहिणीसाठी नवीन समस्या या ठिकाणी येणार आहे. तर या समस्येमुळे जवळपास 50 लाख महिला या ठिकाणी अपात्र होणार आहे. तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जी महिला अपात्र आहे त्यांच्यासाठी एक मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे आणि ज्या महिला पात्र आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी आनंदाची बातमी राहणार आहे. बघा अजितदादा पवारने काय म्हटलेलं आहे आणि 50 लाख महिला या ठिकाणी अपात्र कशा प्रकारे होणार आहे. तर
ज्यावेळेस आम्ही ही योजना आणली त्यावेळेस आमच्याकडे फार काळ कमी होता. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की 2-3 महिन्यातच लगेच निवडणुका लागून होत्या. त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी तपासण्याच्या करता जेवढे वेळ पाहिजे होता तेवढा मिळाला नाही, तरी आपण आव्हान केलेलं होतं. आपल्याला असं वाटलं होतं की जे त्याच्यात बसत नाही ते अर्ज करणार नाही, परंतु काहींनी केलेलं आहे. आता दिलेले पैसे तर आम्ही काढून घ्यायचा प्रश्न येत नाही. अरे बाबा, कशाला आता कारवाई करायला निघतोय तू तर ना.
ज्यांना गरज आहे त्यांना पैसे
अरे मान्य आहे ना, चुकलं त्याच्यामध्ये, आता त्यांनी नको होतं करायला.
राज्य सरकारनं लाडक्या बहिणींच्या वार्षिक उत्पन्नाची पडताळणी सुरू केलेली आहे. राज्य सरकारनं लाभार्थी महिलांच्या कुटुंबांची माहिती इन्कम टॅक्स विभागाकडून मागवली आहे. इन्कम टॅक्सकडील माहितीवरून 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींची संख्या 50 लाखाहून अधिक असू शकते. दरम्यान लाभार्थींच्या पडताळणीत अपात्र ठरलेल्या महिलांवर कोणतीही कारवाई केली जाणार नाही, पण त्यांना यापुढे योजनेचा लाभ मात्र मिळणार नाहीये. लाडक्या बहिणीचा लाभ आता बंद होणार आहे, कारण इन्कम टॅक्स विभागाकडूनच या महिलांच्या उत्पन्नाबाबतची माहिती मागवण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. वार्षिक उत्पन्नाची पडताळणी आता सुरू केलेली आहे.
महिलांनो, दोन्ही व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहिलेले आहे. तर अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितलेले आहे तर ज्या महिला अपात्र आहे त्यांना या ठिकाणी वगळण्यात येणार आहे आणि ज्या महिला या ठिकाणी पात्र राहणार आहे त्यांची योजना या ठिकाणी कंटिन्यू केल्या जाणार आहे, त्यांना बरोबर हप्ते या ठिकाणी पाठवल्या जाणार आहे. तर ज्या महिलांच्या परिवाराचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त राहणार आहे त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही, त्यांचे हप्ते या ठिकाणी बंद केले जाणार आहे, पण त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची वसुली केल्या जाणार नाही, हे पण अजितदादा पवार यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. तर महिलांनो, याच कारणामुळे मे महिन्याचा हप्ता जो आहे हा उशिरा तुम्हाला या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे, कारण यामध्ये जवळपास 3 लाख महिला अशा पण निघालेल्या आहेत ज्यांना सरकारी नोकरी असूनही त्या आपल्या योजनेचा लाभ घेत आहे. तर आता ज्या महिलांच्या परिवाराचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल त्यांची पण योजना या ठिकाणी बंद करण्याचा निर्णय या ठिकाणी सरकारने घेतलेला आहे. आता हे संपूर्ण प्रक्रिया झाल्याशिवाय मे महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळणार की नाही मिळणार हे तो आता वेळेवरच माहिती पडेल. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.